नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राज डेअरी फॉर्मवर एक 8 ते 9 गाय टॉप क्वालिटीच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे.
माऊली, आम्हाला थोडी माहिती द्या ना.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही जी गाय आहे आता ही पहिलरू गाय, हिची कॅपॅसिटी एक 16 लिटर पर्यंतची कॅपॅसिटी, 8-8 लिटरची कॅपॅसिटी. आणि ही जी बघू राहिले पॅचमध्ये पुढं क्वालिटी, ही पहिलरू गाय आहे, दोन दात आहे. हिची कॅपॅसिटी एक 20 लिटरची कॅपॅसिटी, हिची 10 10 10 प्लसची कॅपॅसिटी. हे जिच्या पुढं बघू राहिले आता हे दुसऱ्यांदा गाय, हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता हिची 20 प्लस ते 25 प्लस पर्यंत तिची कॅपॅसिटी. आणि त्याच्या पुढं बघू राहिले तुम्ही, ह्या गाईची दूध देण्याची कॅपॅसिटी एक 25 ते 30 लिटर पर्यंत आहे. आणि ही जी पुढं बी बघू राहिले तुम्ही, ही बी गाय एक 25 ते 30 लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे. आणि ही ब्लॅकमध्ये बघू राहिली, ही बी गाय एक 25 प्लस पर्यंत चालणारी, 20 ते 25 प्लस पर्यंत चालणारी. ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर मग लवकरात लवकर संपर्क साधा. रामकृष्ण हरी.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, सगळ्या गाया 20-25 प्लस आहे. ज्या बी शेतकऱ्यांना अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे, कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला पावती आणि गाडी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर राजूभाऊ यांना तुम्ही संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.